हॅलो, मी स्मिता, खमंग फूडमध्ये तुमचे स्वागत आहे. उन्हाळा चालू झाला की आपण नेहमीच असे नवनवीन थंडगार व तोंडाची चव वाढवणारे चटपटीत पदार्थ बनवतच असतो. त्यातीलच आजचा हा पदार्थ आहे, ते म्हणजे मऊ लुसलुशीत चटपटीत व परफेक्ट चवीचे Dahi Vada. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. हे Dahi Vada आपल्याला पारंपरिक आणि परफेक्ट असे बनवायचे असल्यामुळे मी आधीच म्हणजेच रात्री एक वाटी उडीद डाळ भिजवून घेतली आहे. बघा या पद्धतीने. जर तुमच्याकडे वेळ कमी असेल तर 4 ते 5 तास डाळ भिजवून घेतली तरीही चालेल. डाळ व्यवस्थित भिजली गेली की ती आपण मिक्सरला आता वाटून घेणार आहोत. आता या ठिकाणी सर्वात पहिली आणि महत्त्वाची टिप्स म्हणजे ही जी डाळ आपण मिक्सरच्या भांड्यात टाकतोय ना, यामध्ये पाणी अजिबात जाऊन द्यायचे नाहीये. अगदी संपूर्ण पाणी निथळूनच ती मिक्सरच्या भांड्यात वाटून घ्यायची आहे. कारण जेवढे तुम्ही कमीत कमी पाणी वापराल ना तेवढेच हे वडे सॉफ्ट बनतील आणि तेल सुद्धा शोषून घेणार नाहीत. डाळ संपूर्ण मिक्सरमध्ये टाकून झालेली आहे. आता यामध्ये टाकूया 2 ते 3 बर्फाचे तुकडे, कारण सध्या उन्हाळा सुरू झालाय. आपण ही डाळ मिक्सरमध्ये बारीक करतो त्यावेळी मिक्सरचे भांडे गरम होऊन आपली ही डाळ खराब होऊ शकते आणि लवकर बारीक सुद्धा होणार नाही. त्याचबरोबर यात एक हिरवी मिरची, 1 चमचा जिरं, 2 चिमूट हिंग टाकले आहे. आता हे सर्व एकजीव होईपर्यंत वाटून घ्यायचे आहे. अगदी सॉफ्ट असे वाटून घ्यायचे आहे. हे करत असताना मिक्सर थोडा वेळासाठी चालू बंद सुद्धा करू शकता. फक्त मिक्सर गरम होणार नाही याची दक्षता घ्या. तर बघा अशा प्रकारे मी हे मिश्रण वाटून घेतले आहे. अशा प्रकारे याची ही पेस्ट तयार झालेली आहे. आता ही एका बाउलमध्ये काढून घ्यायची आहे, कारण हे मिश्रण आपल्याला छान असे फेटून घ्यायचे आहे. जोपर्यंत हे मिश्रण हलकं फुलकं बनत नाही तोपर्यंत हे फेटून घ्यायचे आहे. त्यामुळेच भांडं थोडंसं खोलगट घ्या आणि थोडंसं मोठं सुद्धा असू द्या, म्हणजेच हे मिश्रण आपल्याला नीट असे फेटता येईल. आता यात चवीनुसार मीठ घालायचे आहे आणि लगेचच हे मिश्रण फेटायला सुरुवात करायची आहे. आता हे मिश्रण फेटत असताना दुसरी टिप्स लक्षात ठेवा की हे मिश्रण आपल्याला एकाच डायरेक्शननी फेटत राहायचे आहे. एकाच डायरेक्शननी फेटल्यामुळे या मिश्रणात हवा तयार होऊन हे मिश्रण सॉफ्ट फ्लफी असे तयार होते. जेवढे तुम्ही जास्त फेटाल ना तेवढे तुमचे हे Dahi Vada छान असे सुपर सॉफ्ट तयार होतील, कारण या मिश्रणात चांगली अशी हवा तयार होऊन यामुळे हे वडे मस्त असे हलके फुलके जाळीदार तयार होतात. तर हे बघा, मी हे जेवढे शक्य होते तेवढे मस्त असे फेटून घेत आहे.
आता हे मिश्रण चांगले फेटून झाले आहे की नाही हे समजण्यासाठी काही खास टिप्स सांगते मी तुम्हाला. ते म्हणजे या मिश्रणाचा रंग बदलतो, म्हणजेच सुरुवातीला मिश्रण थोडंसं पिवळसर दिसत असलं तरीही ते नंतर छान असे पांढरं शुभ्र दिसतं. नंतर दुसरी ओळखण्याची टिप्स म्हणजे हे मिश्रण हाताला हलकं फुलकं लागतं. आणि तिसरी टिप्स म्हणजे की हे मिश्रण थोडंसं हातावर घेऊन एका दुसऱ्या बाउलमध्ये पाणी घ्यायचे आणि त्यामध्ये हे पीठ सोडायचे. बघा, आपलं हे मिश्रण पाण्यावर तरंगत आहे. यावरून असेच समजते की हे आपलं मिश्रण चांगलं परफेक्ट असं फेटलं गेलं आहे. आता लगेचच वडे तळायला घेऊया. त्यासाठी तेल मी मध्यमच गरम करून घेतले आहे. तेल हे मध्यमच गरम असावे, ना जास्त कमी गरम ना जास्त कडकडीत गरम. तेल जर कमी गरम असेल तर हे वडे खूप तेलकट होतात आणि तेल जर जास्त गरम असेल तर हे वडे आतपर्यंत व्यवस्थित तळले जाणार नाही. आणखीन पुढची एक टिप्स म्हणजे आपल्याला हे Dahi Vada गोल आकाराचे हवे असतात आणि हाताला न चिकटता ते गोलाकार व्हावेत यासाठी ही एक टिप्स आहे. ती म्हणजे एका बाउलमध्ये नॉर्मल पाणी घ्यायचे आहे. त्यात प्रथम आपला हात बुडवून घ्यायचा आणि नंतर ओल्या बोटांनी ते पीठ हातात घेऊन गोलाकार आकार देऊन अंगठ्याच्या मदतीने ते तेलात सोडायचे आहे. म्हणजेच हे वडे गोलाकार होतात. पहा, तुम्हाला दिसतच असेल की किती छान वडे गोलाकार झालेले आहेत. आपण हे पीठ व्यवस्थित फेटले असल्यामुळे हे पीठ तेलामध्ये सोडल्या सोडल्या खाली तळाशी न जाता ते वरच्यावर तरंगत आहे. आता एका बाजूने हे वडे तळले गेले आहे. मी आता याची दुसरी बाजू देखील तळून घेते. जोपर्यंत वड्यांची एक बाजू नीट तळली जात नाही तोपर्यंत या वड्यांना अजिबात हलवायचे नाही, नाहीतर यामुळे वड्यांचा आकार बदलू शकतो. आता यांची दुसरी बाजू देखील छान अशी तळून घ्यायची आहे. तर पहा, एकसारखे हे वडे तळून घेतले आहे. आता लगेचच हे गरमागरम वडे आपल्याला हिंगाच्या पाण्यात टाकायचे आहे. आता आपल्याला हिंगाचे पाणी बनवायचे आहे. त्यासाठी मी इथे एका मोठ्या आकाराच्या बाउलमध्ये 2 ग्लास कोमट पाणी घेतले आहे. पाणी हे कोमटच असायला हवे. आता बरेच जण यामध्ये लगेचच हिंग व मीठ टाकतात, पण मी याला थोडंसं स्मोकी फ्लेवर देणार आहे. थोडासा वेगळा प्रकार बनवते. यासाठी मी या पाण्यामध्ये एक वाटी ठेवली आहे. त्या वाटीमध्ये कडकडीत गरम केलेला कोळसा घेतला, त्यावर 1 चमचा साजूक तूप, 2 चमचे हिंग आणि पाव चमचा ओवा टाकला आहे. आता यावर झाकण ठेवून 10 ते 15 मिनिटे असेच ठेवायचे आहे. असे केल्यामुळे तळलेल्या वड्यांना टेस्ट छान येते आणि स्मोकी फ्लेवर सुद्धा येतो.
एक 10 मिनिटांनंतर पहा, मी हे झाकण ओपन करते. पाण्याला मस्त असा स्मोकी फ्लेवर आलेला आहे. झाकण काढून ही वाटीसुद्धा मी काढून घेऊन आता या पाण्यात गरमागरम तळलेले वडे घालून घेते. हे वडे या पाण्यामध्ये भिजवून घेतले की ते खाण्यास छान असे सॉफ्ट तयार होतात आणि भरपूर पाणी शोषून घेतले असल्यामुळे या वड्यातील काही तेल राहिले असेल तर ते सुद्धा यामुळे निघून जाते. आता यावर झाकण ठेवून थोड्या वेळासाठी असेच बाजूला ठेवून देऊया. तोपर्यंत मी तुम्हाला परफेक्ट असे गोड मऊसूद दही कसे बनवायचे ते दाखवते. त्यासाठी 1 कप घट्टसर दही घेतलेलं आहे. लक्षात ठेवा, दही हे घट्टसरच असावे. जेवढं आपलं दही आहे तेवढीच आपल्याला पिठी साखर त्यात घालायची आहे. आणि आता विस्करच्या मदतीने हे चांगलं फेटून घ्यायचे आहे. इथे आपल्याला पिठी साखरेचाच वापर करायचा आहे, साखर वापरू नका. साखर वापरली तर मात्र दह्याला पाणी सुटतं आणि त्यामुळे दही घट्टसर राहत नाही. आता आपण यात पिठी साखर घेतली असल्यामुळे मी हे जास्त फेटत बसली नाहीये. आता हे आपल्याला एका गाळणीच्या साहाय्याने गाळून घ्यायचे आहे, जेणेकरून काही लम्स राहता कामा नये. गाळून घेतले असल्यामुळे मस्त असे दही आणि पिठी साखर एकजीव होते. पहा, अगदी छान असे मऊसूद गोड दही तयार झालेले आहे. बघा, मी चमच्याच्या साहाय्याने तुम्हाला दाखवते, अगदी परफेक्ट असे तयार झालेलं आहे. हे तयार झालेले दही तुम्ही खूप प्रकारच्या चटपटीत पदार्थांकरिता नक्कीच वापरू शकता. आता वेळ न घालवता आपले Dahi Vada सर्व करायला घेऊया. तर पहा, हे वडे छान असे पाण्यामध्ये भिजून मस्त फुगले आहेत. त्यांची साईज सुद्धा आकाराने वाढली आहे. पाण्यामुळे त्यांचा रंग सुद्धा चेंज झालेला आहे. आता त्यातलं पाणी अलगद हाताने पिळून घ्यायचे आहे. थांबा, मी तुम्हाला वडा फोडून सुद्धा दाखवते. बघा किती आतपर्यंत मऊसूद आणि जाळीदार तयार झालेला आहे हा वडा. लगेचच हे Dahi Vada सर्व करायला घेऊया. तर हव्या त्या आवडीच्या प्लेटमध्ये तुम्ही हे वडे जेवढे तुम्हाला हवे आहेत तेवढे ते ठेवा. आता यावर टाकून घेऊया तयार केलेलं मऊसूद गोड दही. दही सुद्धा तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त टाकू शकता.
आता यावर टाकूया हिरवीगार चटपटीत चटणी. या चटणीची जर रेसिपी हवी असेल तर मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर चिंचाची गोड चटणी देखील टाका. आता आवडीनुसार बारीक शेव, चाट मसाला, लाल तिखट आणि आवडत असल्यास डाळिंबाचे दाणे आणि खारी बुंदी नक्की टाका. पहा, तयार झालेले आहेत मऊसूद आणि तोंडात टाकताच विरघळणारे Dahi Vada. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.